नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे वांग्या बटाट्याची भाजी. मला वांगे कापून घेतले, बटाटा. एक कढईत तेल ठेवले. या कढईमध्ये तेल, कढई तापून त्यात तेल टाकलेले. तेल गरम झालं, त्याच्यात मी कांदा, टमाटा, कढीपत्ता घेतले. आता तेल तापेपर्यंत मी सगळं कापून ठेवले. आता कढईमध्ये कांदा, तेल तापले, आता मी कांदा टाकला. कांदा लाल होतो आता. कांदा चांगला लाल झाला की आता मी त्याच्यामध्ये टमाटर टाकले, कढीपत्ता टाकला. तिन्ही चांगलं लाल होऊ दिलं. मीठ टाकलं. या काय आलं असू शकतं, हळद टाकली. ते सगळं चांगलं लाल होऊ द्यायचं. बारीक गॅसवरच, जास्त ते फास्ट नाही. मग त्याच्यामध्ये ते स्वच्छ धुतलेले वांगे बटाटे कापून ठेवलेले ते टाकायचे. चांगले त्याला हलवायचे लाल होईपर्यंत. वांगे नीट बघा. लाल होईपर्यंत चांगलं हलवलं म्हणजे लवकर शिजतं. तर त्याच्यात टाकली कोथिंबीर. त्याच्यात टाकलं मी कांदा लसूण मसाला. माझा मसाला संपला, मी टाकला नाही, तुम्ही घरचा आपला घाटी मसाला टाकते. तुम्ही लाल मसाला, गरम मसाला पावडर टाकू शकता. मग चांगलं मी बारीक गॅसवर ठेवले याला. मसाला पण चांगला तेलात परतून निघतोय. कांदा टमाटा तर झालेलाच आहे आपला. वांगं बटाटे पण परत म्हणजे लवकर शिजते. चांगलं लाल परतलं ना लवकर शिजते ना. पाणी टाकलं त्याच्यात. त्याला हलवलं चांगलं. आता याच्यावर आपण पाणी टाकून झाकण ठेवून देऊया. बघा, शिजली. 10 मिनटात आपली भाजी शिजली. एकदम मस्त चमचमीत साधी आणि सोपी वांग्या बटाट्याची भाजी रेडी.